काल आपल्या टीम इंडियाने टी ट्वेंटी चा वर्ल्ड कप जिंकलेला आहे आणि आपल्या देशातल्या सगळ्या लोकांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की सतरा वर्षांनंतर परत टीम इंडियाने टी आपण जिंकलेली आहे आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की टी ट्वेंटी जी चॅम्पियनशिप आहे दोन हजार सातला ला सुरू झालेली होती त्यावेळेसही इंडियाने हा कप जिंकला होता आणि आता परत सतरा वर्षानंतर टीम इंडिया हा वर्ल्ड कप जिंकते आहे आणि मला असं वाटतं की भारत देश खूप चांगलं परफॉर्म्स आता प्रत्येक खेळाच्या क्षेत्रामध्ये करू लागलेला आहे आपण मागचा काळ बघू म्हणजे मागचे काही दिवस आधी आपण बघू शकतो की जेव्हा ऑलिम्पिक झालं होतं तेव्हा सुद्धा खूप चांगले मेडल्स आपल्या भारत देशातल्या खेळाडूंनी आणले होते आणि आता सुद्धा पॅरिस ऑलिम्पिकसाठी सुद्धा आता आपल्या भारत भारताकडनं खेळायसाठी प्लेअर सज्ज झालेले आहे आणि पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या ऑलिम्पिक मध्ये पण खूप चांगले मेडल्स आपला प्लेयर्स भारत देशासाठी आणतील भारत सरकार सगळ्या खेळाडूंच्या मागे भक्कमपणे उभी आहे कि जेने जे, की जेणेकरून आपल्या देशातले खेळाडू हे चांगल्या दर्जाचे तयार झाले पाहिजे चांगलं परफॉर्मन्स त्यांनी केलं पाहिजे या अनुषंगाने भारत सरकार अपेक्ष ज्या काही अपेक्षित गोष्टी आहेत त्यासाठी पूर्णपणे तयारीने लागलेली आहे आणि परत एक वेळा मी भारत टीमच्या सगळ्या प्लेयर्सला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते भारत सरकारकडनं खूप खूप शुभेच्छा देते की असंच परफॉर्मन्स येणाऱ्या भविष्यामध्ये पण आपल्या सगळ्या खेळाडूंकडनं अपेक्षित राहील आणि जेणेकरून अजून आपण जे म्हणतो की अ, खेळाकडे जो बघायचा दृष्टिकोन आहे या माध्यमातन लोकांचं सुद्धा बदलेल जास्तीत जास्त खेळाडू आपल्या देशातले पुढे येतील ग्रामीण भागातले खेळाडू पुढे येतील आणि आपल्या देशाचं नाव पुढे घेऊन जातील